नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4500 पार. पण सप्टेंबर महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4500 पार. या प्रश्नाचं अधिक व अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4500 पार. पण सप्टेंबर महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सप्टेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 4500 पार? या प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला जागतिक बाजारात बाजारभाव सुधारून $10 प्रतिबुशेलच्या आसपास दिसत आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर इथून 15 दिवसांपूर्वी म्हणजे 15 ऑगस्टच्या आसपास बाजारभाव हा आपल्याला 4 वर्षांची नीचांकी स्तर म्हणजे $9.30 प्रतिबुशेल्सपर्यंत दिसला. पण मी तिथेही आणि तेव्हाही सांगितलं होतं की इथं बाजारभाव टिकणार नाही. तसंच घडलं मित्रांनो आणि बाजारभाव सीबॉटवर $10 प्रतिबुशेल्सपर्यंत येऊन ठेपला. आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो की बाजारभाव पातळी 30 सप्टेंबरपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी काही सध्याची सिच्युएशन दिसते की बाबा अमेरिकेतील उत्पादन एका मर्यादेपर्यंत वाढणार, जे की बाजाराने या ठिकाणी डायजेस्ट केले, पण ब्राझीलमध्ये पेरणी घटण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी दिसत आहे.
आणि या जर गोष्टीचा विचार केला तर याच्यामुळे आपल्याला 30 सप्टेंबरपर्यंत बाजारभाव खालच्या स्तरावरून तेजी दाखवतील. बाजारभाव सुरुवातीला $10 प्रति बुशेल्सपासून $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत येतील आणि त्यानंतर $11 प्रति बुशेल्सपर्यंत 30 सप्टेंबरपर्यंत बाजारभाव पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. या अनुकूल परिस्थितीचा परिणाम म्हणून देशांतर्गत बाजारात बाजारभाव 100% वाढणार. या अनुकूल परिस्थितीमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी जर सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत 200 रुपयांनी वाढून या ठिकाणी कमीत कमी 4100 ते जास्तीत जास्त 4500 पार गेल तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार, 4500 पार या असणाऱ्या गोष्टीबद्दल अजिबात दुमत नाही. आणि सप्टेंबर महिन्यात एक चांगली तेजी बाजारात दिसली तर ऑक्टोबर महिन्यात सुद्धा हा बाजारभाव कायम राहू शकतो असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ही आनंदाची वार्ता आहे की आता सप्टेंबर महिन्यात आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% या ठिकाणी 4500 पार होताना दिसेल. हा बाजारभाव अत्यंत कमी आहे हे मला मान्य आहे, परंतु बाजारभाव 4500 रुपये सध्या तर मिळणार ही अटळ गोष्ट. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.